स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त कटगुण तालुका खटाव ते नायगाव तालुका खंडाळा जिल्हा सातारा येथे जाणाऱ्या अभिवादन रॅलीचे कोरेगावात रोटरी गार्डन येथे सद्गुरू हरिबुवा महाराज उद्योग समूह शाखा कोरेगाव यांच्या आयोजनातून व कोरेगाव नगरपंचायत कोरेगाव यांच्या संयोजनातून जोरदार स्वागत करण्यात आले. प्रथमतः क्रांतीज्योती सावित्रीबाई पुष्पहार व पुष्पार्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर रोटरी उद्यान येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोरेगाव नगरीच्या लोकप्रिय नगराध्यक्षा सौ दीपालीताई महेश बर्गे व सद्गुरू हरिबुवा महाराज उद्योग समूहाचे सी आर बर्गे तात्या हे होते. अभिवादन रॅलीमध्ये संत सावतामाळी महाराजांचे थेट तेरावे वंशज संत सावता महाराज वसेकर, संजय करपे व शेकडो माता भगिनी व समाज बांधव उपस्थित होते. ह्या प्रसंगी कार्यक्षम नगरसेविका सौ संजीवनी सचिन बर्गे, नगरसेविका संगीता नितीन ओसवाल, नगरसेविका स्नेहल आवटे, ॲडव्होकेट सागर शिंदे, अधिक बर्गे, गणेश मेळावणे व कोरेगावातील तमाम नागरिक उपस्थित होते. स्त्री शिक्षणाच्या प्रणेत्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आज प्रत्येक स्त्री, प्रत्येक मुलगी शिकून सुशिक्षित झाली. चूल आणि मूल या दायऱ्यातून बाहेर होऊन ते आज प्रत्येक क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना दिसत असून याचे सर्व श्रेय क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनाच द्यावे लागेल व त्यांच्या या महान कार्याची प्रत्येकाने आपल्या मुलींना माहिती देणे गरजेचे अस म असल्याचे मत कोरेगावच्या नगराध्यक्षा दीपाली महेश बर्गे यांनी व्यक्त केले.
नागरिकांनी याची नोंद घ्या की स्त्री शिक्षणाचं महत्व क्रांतीसूर्य महात्मा फुले आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले.
या बाजूला या सगळ्यांनी.
विजय असो,
या बाजूला.
जय क्रांती.
येत आहेत, येत आहेत.
प्रस्थान होईल.
महिलांच्या हस्ते पूजन करू.
सी आर घेतात या.
महिला नाही, महिलांच्या हा.
नाही नाही, ते जास्ती करा की. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले.
या. अं, काडी पेटी आणि हे घ्या ना पहिल्यांदा.
नवनाथ. नवनाथ. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा
विजय असो.
आहे का माझी?
जय ज्योती, जय ज्योती, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुल्यांचा, महात्मा फुल्यांचा.
महाराज या पुढं या. ज्योतीला हात लावा फक्त. महाराजांचे थेट वंशज आरणवरून आले साखरचंद महाराज या. एसीपी साहेब कुठे आहेत? या ना इकडे. काळोखे सर या इकडे.
चौधरी साहेब.
चौधरी साहेब नाव घ्या, लावू नका. पुढे या ना. ठीक आहे, ठीक आहे, ओके. हा, आता काय करा?
बर बर बर.
क्रांतीज्योती सावित्रीमाई फुल्यांचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुल्यांचा.
हा, ही चालू ठेवा ना.
कोरेगावमध्ये आले आहेत. या सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त अभिवादन कार्यक्रमासाठी उपस्थित त्यांचं स्वागत आमच्या कोरेगावचे उद्योजक दिलीप विले पाटील करतील. महाराजांनी पुढे यावं.
एक मिनिट ताई.
नाही, असू दे, असू दे.
आलं की मला सांग. थोडं मागे या की सर, मागे तुम्ही. नऊ झालं की सांगा.
मी व्हिडिओच काढला. हा.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा
मागे sir.
जय ज्योती,
Sir sir sir.
जय ज्योती.
दीपालीताई बर्गे मॅडम, सदस्य नगर नगरसेवक Sanjeevani Barge madam, C R Barge sir, advocate Shind Sagar Shinde, Dilip Veliya Vittil, अधिक बर्वे पत्रकार निश्चित त्यांचं, आणि दुसरे पत्रकार आहेत नवनाथ पव- पवार. या सर्वां हे सर्वच जण
प्रवीण सो प्रवीण सोनवणे, प्रवीण सोनवणे टीम.
प्रवीण हे सर्वच जण या ठिकाणी या अभि रॅलीचं स्वागत करण्याकरता उपस्थित राहिलेत. मी त्यांचं सर्वांचं अभिनंदन करतो आणि धन्यवादही देतो. यानंतर अ, नगराध्यक्ष दीपालीताई बर्गे बोलतील. त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं आजच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या अ, जयंती निमित्तानं. धन्यवाद.
आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे, तरी अ, मी त्यांना अभिवादन करते.
दोन मिनिट, शांत शांत.
आणि जे कटगुण ते नायगाव ही रॅली कोरेगाव शहरात अ, आली, त्यांचे कोरेगाव नगरपंचायत व आमदार महेशदादा शिंदे विचार मंच यांच्यातर्फे कोरेगाव शहरात स्वागत करते. आणि आज अ, सावित्रीबाई फुले होत्या म्हणून आज आम्ही एवढ्या महिला पुढे जाऊ शकलो. आणि आजही जेवढे महि- पुरुष आहेत त्याचबरोबरीनं महिला इथे उपस्थित आहेत. अ, त्यामुळे मी सगळ्यांचे अ, स्वागत करते कोरेगाव शहरात. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुल्यांचा.
जय ज्योती, जय ज्योती.